मध्यप्रदेशातून भोकरदन शहरात येणारा गुटखा पारध पोलिसांनी पकडला. गुटखा माफिया शेख आमिरच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. 4 लाखाचा गुटखा, 15 लाखाच्या महागड्या कारसह 19 लाखाचा मुद्देमाल जप्त. पोलिसांना चकवा देत पळणाऱ्या गुटखा माफियांनी रस्ता अडवणाऱ्या ग्रामस्थांनाही चिरडले. हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. भोकरदन शहर गुटखा माफियांचा अड्डा बनलाय. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल, राजनिवास सारखा विविध कंपनीचा गुटखा मध्यप्रदेशातून भोकरदन शहरात आणला जातो. या ठिकाणाहून तो जालना आणि औरंगाबादकडे तस्करी केला जातो. दरम्यान काल भोकरदन शहरातील गुटखा माफिया फोर्ड कंपनीच्या इकोस्पोर्ट कारमधून क्रमांक MH 01 BK 1432 घेऊन येत असल्याची माहिती पारध पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांनी पारध धावडा रस्त्यावर सापळा लावला. गुटखा माफियांनी पोलिसांना पाहताच गुटख्याचे वाहन समतानगरच्या दिशेने नेले. भरधाव गतीने नेत असताना पोलिसांनी समतानगरच्या नागरिकांना कल्पना देऊन शिवाजी महाराज चौकात वाहने आडवी लावण्याचे सांगितले. मात्र गुटखा माफियांनी रस्त्यावर आडव्या लावलेल्या वाहने आणि ग्रामस्थांना धडक देत गुटख्याचे वाहन सिल्लोड तालुक्यातील शिवणा गावच्या दिशेने वेगाने नेले. हा सर्व प्रकार समतानगर येथील चौकातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक घुसिंगे यांनी गुटख्याच्या वाहनाचा पाठलाग करून आडगाव भोंबे या गावाजवळ पोलिसांनी तब्बल 3,92,000 रुपयांचा गुटखा आणि 15 लाख रुपयांची कार असा एकूण 19 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करत भोकरदन शहरातील काजी गल्ली येथील शेख आमिर शेख बाबा आणि शेख आमिर शेख सिराज या दोघांना गुटखा माफियांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान वाहनांच्या धडकेत धावडा येथील सतीश शेनफड मोकासरे हा तरुण जखमी झालाय.